Ravindra Dhangekar, स्वागत आहे तुमचं या महायुद्ध चर्चेमध्ये. मला आत्ता या क्षणी पुणे पोलीस आयुक्तालयांची जी पत्रकार परिषद झाली त्यातनं त्यांनी जी तथ्य मांडली त्यावरनं तुम्ही या अपघात प्रकरणामध्ये समाधानी आहात का, पोलिसी तपासाविषयी किंवा एकूणच पोलिसांच्या कार्यवाही विषयी?
बघा, 2 दिवसापूर्वी जो अपघात झाला त्याला मी अपघात म्हणणार नाही, हत्या म्हणेल. कारण ज्या पद्धतीनं एका बिल्डरचा मुलगा ज्या पद्धतीने ती गाडी भरधाव वेगाने पळवत होता, त्या गाडीचा स्पीड एवढा होता की ते 2 तरुण 15 फूट उंच उडले आणि त्यांच्या शरीराचे तुकडे झाले. अशा पद्धतीचा तो अपघात होता. आणि तो अपघात झाल्यानंतर तो सगळा मामला हा पोलीस स्टेशनला आला आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्या तपासामध्ये अनेक त्रुटी होत्या आणि माणुसकीला काळिंबा फासणारी जी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये जे 2 मृत्यू झाले ते ससूनच्या शवघरामध्ये पडून होते. त्यांच्या पंचनाम्याला पोलीस सुद्धा पोहोचले नाहीत आणि त्याच्या अगोदर हा आरोपी, त्याचे परिवार, त्याचे वडील हे घरी जाऊन आनंद घेत होते. अशी इतकी प्रचंड प्रमाणात काळिंबा फासणारी ही गोष्ट आहे. आणि याच्यानंतर आम्हाला समजल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी भेटी घेतल्या आणि असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये FIR मध्ये अनेक कलमं त्यांनी टाकलेली नव्हती आणि ही कलमं टाकल्या नसल्यामुळे त्याला कोर्टाने जामीन दिला. आणि ही बाब जेव्हा पुणेकर रस्त्यावर यायला लागले हे लक्षात आल्यानंतर गृहमंत्री पोलिसांच्या संरक्षणासाठी पुण्यात आले आणि पोलिसांच्या बाजूने भूमिका मांडली. पोलीस याच्या तपासात कुठे त्रुटी ठेवणार नाहीत असं सांगून ते निघून गेले. पण विषय असा की ज्या पोलीस तपास अधिकाऱ्याने पहिल्या FIR मध्ये ज्या त्रुटी ठेवल्यात आणि त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाकिट संस्कृतीचा त्यात वास येत होता आणि तो त्या तपासामध्ये ज्या त्रुटी ठेवल्यात त्याच्यामुळं हा तपास थांबला होता आणि जामीन होऊन ते घरी पोहोचले होते. पण ज्यावेळेला पुणेकर रस्त्यावर आले त्यामुळे त्यानंतर हे प्रक्रियेला वेग आला. पण अजूनही ह्या तपासामध्ये मी आयुक्त पोलिसांना विनंती केली, पत्रव्यवहार केला आणि त्यांना हे सांगितलंय की तपास अधिकारी पहिला गुन्हा दाखल करा, त्याच्यावर कारवाई करा आणि नंतर काय चौकशी करायची नंतर करा, पण पोलीस पहिल्यांदा त्याच्यावर पोलीस FIR दाखल करा.
Ravindra Dhangekar, या प्रकरणामध्ये आणखीन एक बाब समोर आली आहे, ती म्हणजे पोलीस निरीक्षकानं एवढा मोठा अपघात झालेला आहे, दोघांचा बळी गेलेला आहे, ते तरुण आहेत, इंजिनियर्स आहेत, पोर्शे गाडी आहे, ती पोर्शे गाडी मोठ्या भरधाव वेगानं चाललेली आहे, मध्यरात्री हे सगळं झालेलं आहे. येरवडा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा नंतर बरंच काही घडलं, तिथंच एक आमदार पोहोचले. आमदार पोहोचले याला मी फार गंभीर असं मानत नाही, त्यांनी जर का काही केलं हे पुढे आलं तर ते आणखी जास्त गंभीर होणार आहे. मला तुम्हाला थेट प्रश्न असा विचारायचा आहे की या प्रकरणामध्ये पोलिसांची जी भूमिका आहे त्या पोलिसांच्या एकूणच भूमिकेची डिपार्टमेंटल इन्क्वायरी म्हणा किंवा ज्युडिशियल इन्क्वायरी म्हणा, याची काही मागणी होते का?
ह्याच्यामध्ये मी निवृत्त न्यायमूर्तींच्या मार्फत चौकशी करा असंही पत्र दिलेलं आहे. आणि प्रामुख्यानं ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तपासामध्ये त्रुटी ठेवल्या आहेत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, हे माझं मत आहे.
येस, धंगेकरजी, तुमचा व्हिडिओ ऑफ झालाय, करा म्हणजे मग व्यवस्थित दिसेल. येस, Ravindra Dhangekar आहेत आपल्यासोबत. Ravindra Dhangekar, मला तुम्हाला तोच प्रश्न वारंवार विचारायचा आहे की बिल्डर विशाल अग्रवाल त्यांच्याशी काही संगनमत असेल किंवा त्यांचा दबाव असेल किंवा त्यांच्यासाठी कुणाचा दबाव आला असेल, ह्या सगळ्या गोष्टी या प्रकरणामध्ये नाकारता येत नाही. ज्या पद्धतीनं सगळं घडलंय, म्हणजे 304चं कलम न लावणे किंवा मद्य प्यालाय मुलांनी आणि मद्य पिऊन म्हणजे दारू पिऊन त्यांनी ऍक्सिडेंट केला हे लपवणं सुरुवातीला, किंवा नंतर 304चं कलम लावणं रिमांड कॉपीमध्ये, FIR मध्ये नसणं, किंवा एकूणच बिल्डरच्या बाजूनं बोलायला अनेकांनी पुढे येणं आणि नंतर हे प्रकरण मोठं होतं म्हटल्यावरती स्वतःला आवरत घेणं, एक आमदार तिथे येरवडा पोलीस स्टेशनमध्ये जाणे, त्यानंतर त्याच्याही विषयी वेगवेगळ्या थेअरी पुढे येणे. मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की पुणेकर काय विचार करतात? तुम्ही पुण्यातल्या कसबा पेठेचे आमदार आहात, तुम्ही पुणेकरांचं प्रतिनिधित्व करता आहात, पुणेकरांच्या या प्रकरणामध्ये भावना काय? कारण आम्हाला असं वाटतं तिथं जर का मराठी मुलं असती, पुण्याची स्थायिक असती, तर कदाचित सरकार अजून खडबडून जागं झालं असतं. कदाचित ती पोरं परप्रांतीय आहेत, त्यांच्या निष्पाप बळीची किंमत महाराष्ट्र सरकारला कळत नाही किंवा प्रशासनाला कळत नाही. आणि ज्या पद्धतीनं पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार बोलतायत, आव आणतायत, ते तर खूप धक्कादायक आहे. रवींद्रजी.
बघा, याच्यामध्ये गृहमंत्री आल्यानंतर त्यांनी एक चौकशी करायला होती की निष्पाप लोक त्याच्यामध्ये मरण पावलेले आहेत, त्यांची घरं, जे मुलं इंजिनियर आहेत त्यांच्या आई वडिलांनी त्यांना शिकवलं असेल, मोठं केलं असेल, तो त्यांच्या आयुष्याची काठी असेल, आधार असेल, त्याचा कुठल्या याच्यामध्ये विचार केला नाही. त्यांना सहाय्य अनुदान द्यायला पाहिजे होतं. एक तर त्यांनी जाहीर करायला होतं, पण गृहमंत्री आले आणि पोलिसांनाच संरक्षण देत बसले. पोलीस किती चांगलं काम करतात हे ते बोलत बसले, पण ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्याच्यावर अन्याय झाला, ज्याचं घर उद्ध्वस्त झालं, ज्याच्या घराला तुळशीपत्र ठेवायची वेळ आली, यांच्याकडे गृहमंत्र्यांनी कुठल्या पद्धतीचं लक्ष दिलं नाही. महाराष्ट्र हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या घटना होत आहेत आणि काळिंबा फासणाऱ्या घटना आहेत. त्या दोन मुलाच्या कुटुंबाला कुणी विचारत नाहीये. ही परिस्थिती महाराष्ट्र सरकारला लाजीरवाणी परिस्थिती. आणि ह्याच्यामध्ये पोलीस खात्याचे पब आता विषय आपला निघलेला आहे.
ह्या पबमध्ये बेकायदेशीर पब इतके प्रचंड प्रमाणात चालतात. ह्याच्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी ह्याच्यामध्ये भागीदार आहेत, अनेक पोलीस त्या ठिकाणी पार्ट्या करत असतात. आणि या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला तर ह्याच्यामध्ये पोलीस खात्याच्या हलगर्जीपणामुळे पुणे शहराच्या वैभवाला डाग लागण्याचं काम पोलीस खात्याच्या हलगर्जीपणामुळे, पाकिट संस्कृतीमुळे हे पुणेकरांना हे सगळं भोगावं लागतंय. आज पुणे शहरामध्ये अनेक नागरिक राहतात, पहाटे 4-4 वाजेपर्यंत हे पब चालू असतात, नागरिकांना त्रास होतो. खराडी असेल, वडगाव शेरी असेल, कोथरूड असेल, भुगाव असेल, ह्याच्यामध्ये पोलिसांचे अधिकारी पार्टनर आहेत अशी परिस्थिती आहे. काल पुणे महानगरपालिकेने अनेक पब मधले कारवाई केली आणि त्या कारवाईमध्ये बेकायदेशीर पब जर पाडणार कॉर्पोरेशन असेल तर मग पोलिसांनी परवानग्या कशा दिल्या? म्हणजे महानगरपालिकेच्या कुठल्याही एनओसीया नसताना पबला परवानगी पोलीस देतात कसे? आणि दिली तर मग अशा पद्धतीच्या ज्या घटना होतात त्याला जबाबदारी पोलिसांचीच असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पोलिसांमध्ये प्रचंड पैसे खाण्याची सवय झालेली, अनेक वसुलीदार आहेत, अनेक ह्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आज पुणे शहरामध्ये जे विद्यार्थी शिकायला येतात तर पुण्यातून विद्येच्या माहेरघरामधनं ते काय घेऊन जाणार आहेत, त्यांचे पालक काय सांगतील? आमचा मुलगा पुण्यात गेला आणि अंमली पदार्थ व्यसनी झाला, आमचा पोरगा पुण्यात गेला आणि पबमध्ये सगळं, म्हणजे पुण्याला लागलेला ठप्पा, पुणेकरांना लागलेला डाग हे पोलिसांच्या हलगर्जीपणामुळं ह्या पद्धतीने कामकाज असेल तर पुणेकरांची इज्जत काही चांगली राहणार नाही. त्यांच्या आबरू वेशीला टांगण्याचं काम पोलीस कमिशनर पोलीस करतात, हे माझं ठाम मत आहे.
Ravindra Dhangekar, आम्ही मुंबईतून बसून हे बघतो आहोत की राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे आले आणि त्यांच्यामुळं का होईना पुणे पोलिसांनी अपील केलं आणि अपिलामध्ये 304 हे कलम लावलेलं दिसतं. तेव्हा कुठं मंजूर झालेला जामीन हा रद्द झाला आणि तो अल्पवयीन आरोपी मुलगा जो आहे तो बालसुधार गृहामध्ये गेला. पण तुमचे जे पालकमंत्री आहेत अजित पवार हे मात्र कुठे दिसत नाहीये. हे या प्रकरणामध्ये कुठेच स्वतःला काही लावून घेत नाहीयेत. तुम्ही त्यांच्याविषयी पण काही बोलत नाही आहात. तुमचं एक सुरी फक्त गृहमंत्र्यांवर आरोप करणे असंच असतं.
नाही नाही, बघा विषय असा आहे की ते खातं गृहमंत्र्यांचं आहे. पहिली गोष्ट, गृहमंत्री पुण्यात का आले तर पुणेकर रस्त्यावर उतरताना त्यांना दिसत होते आणि ही परिस्थिती गंभीर होऊ नये आणि पोलिसांवर ताशेरे ओढले जाऊ नये म्हणून ते पोलिसांच्या संरक्षणासाठी पुण्यात आले. ते काय त्या मुलांची काळजी घेतली असती तर त्यांना ते सहाय्य अनुदान मिनुदान काय त्यांचं घर उभं करण्यासाठी मदत केली असती. ह्याच्यामध्ये तसं काय दिसत नाही.
बिल्डर हा जो आहे हा भारतीय जनता पार्टीच्या लोकांना कनेक्ट येते आणि हे पब संस्कृती हे 80% पबमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचे पब आहेत, ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्याच्यामध्ये पोलीस खात्याचे अधिकारी पार्टनर आहेत. त्यामुळे सगळ्यांना वाचवण्याचं काम या माध्यमातून गृहमंत्री करतात असं दिसतंय. आणि आपण म्हणल्याप्रमाणे पालकमंत्री जरी असले तर त्यांना कितपत अधिकार हे आम्हालाही माहिती आणि तुम्हालाही माहिती. त्यांचे अधिकार एकदम संकुचित आहेत, पण ते आता काय, आता ते चाललंय म्हणून चाललंय. पण अनेक प्रकरणामध्ये
नाही नाही नाही, पालकमंत्री पुण्याचे आहेत पण ते स्वतःला पुणेकर मानत नाहीत, असा काही विषय आहे का? ते पुणेकरांसोबत दिसत का नाही अजित पवार?
विषय त्यांचे अधिकार किती आहेत त्यांच्याकडं हा महत्वाचा भाग आहे. त्यांचे अधिकार मला तर नाही वाटत त्यांना अधिकार असतील, कारण ज्या पद्धतीनं संपूर्ण सगळेच अधिकार देवेंद्र फडणवीस वापरतात, त्यामुळे त्यांना कितपत त्यांनी आयुक्तांना बोलू शकतात, महानगरपालिका आयुक्तांना बोलू शकतात, एक्साईजच्या अधिकाऱ्यांना बोलू शकतात, हे माझ्या मनामध्ये शंका आहे. आणि ते जर राबवू शकत नसतील तर ते काय येऊन करणार आहे तिथे? कारण हे सगळे जे अधिकार त्यांच्याकडे ठेवलेले आहेत आणि हे अधिकार जर फडणवीसच साहेब वापरणार असतील तर त्यांना बोलण्याचा अर्थच नाही ना.
Ravindra Dhangekar, शेवटचा प्रश्न विचारतो. पोलिसांचा तपास आणि त्यामधनं आता एक एक पदर उलगडत जाणे आणि दुसरीकडं पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची वक्तव्य किंवा त्यांची भूमिका पत्रकार परिषदेमधून जाहीर होणं, ह्या दोन गोष्टी जर का बघितल्या आणि तुम्हाला जर का मी आता विचारलं की ऍक्च्युअल अपघात झाल्यापासून ते दुसरा FIR नोंदतपर्यंत किंवा अपिलात जातपर्यंत काय काय घडलं हे तुम्हाला कळलंय पोलीस तपासाव्यतिरिक्त, तर तुम्ही काय सांगाल?
बघा, याच्यामध्ये जो अपघात झाला त्याच्यामध्ये त्या पहिल्या FIR मध्ये त्रुटी होत्या. मग त्रुटी होत्या तर मग पुणेकर रस्त्यावर उतरले, परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून गृहमंत्री आले. गृहमंत्री आल्यानंतर केलं काय त्यांनी की ज्यांनी FIR चुकीची केली त्याला शासन केलं पाहिजे होतं. म्हणजे पोलीस खात्याची इज्जत आबरू ही फार लयाला गेल्यानंतर गृहमंत्री येऊन दुसरी FIR करतात आणि जो आरोपी आहे, जो गुन्हेगार आहे ते मोकाट सुटलेले होते. आणि जेव्हा पुणेकरांचा दबाव येतोय आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नागरिक आंदोलन करायला लागलेत तेव्हा गृहमंत्री आलेत. आणि ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या परिस्थितीत बघता दुर्दैव असं आहे की मला टार्गेट करतात, धंगेकर राजकारण करतात, इश्यू करतात आणि माझे विरोधक भारतीय जनता पार्टीचे मलाच बोलतात. मी पुणेकरांसाठी बोलत होतो. माझा काय बघा, हा परिवार आहे आपला, आम्ही जो राहतो पुणेकर आहे आम्ही, आमचा हा परिवार आहे, आमचं कुटुंब आहे. कोणाचाही मुलगा असला तर तो बिघडू नये, दारू पिऊ नये, त्याने अपघात करू नये, हे मलाही वाटतं, त्याच्या परिवारालाही वाटत असेल. पण ह्याच्यामध्ये म्हातारी मेलेलं दुःख नाही, पण काळ सोकवतोय. हा काळ प्रचंड भविष्यामध्ये चुकीचा परिणाम या पुणे शहराच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये किंवा वैभवशाली इतिहासामध्ये हा मोठा डाग आहे. आणि ही पब संस्कृती जर संपली नाही तर याच्यामध्ये पुणेकरांना अजून काय काय भोगावं लागतं ते पुणेकर भोगतायत. रात्रभर ते मोकाटपणे ती मुलं आरडाओरडा करतात, स्पीकर लावतात आणि जे पब चालवतात यांना कोणाची भीती नाही. यांचे सगळे पब चालकांचे फोटो पोलीस अधिकारी आणि मुख्यमंत्री आणि भाजपचे पदाधिकारी यांच्याबरोबर त्यांचे सगळे लाईव्ह चाललेले फोटो आपल्याला मी टाकणार आहे. ते उद्यापासून ती एक मालिका मी चालू करणार आहे. पण ह्याच्यामध्ये पोलीस खातं डिफॉल्टर आहे, पोलीस आयुक्त डिफॉल्टर आहे, हे माझं मत आहे. आणि मी हे मत पुणेकरांचं मत आहे माझं, कारण ह्याच्यामध्ये पुणेकर ज्या पद्धतीने भोगतायत आणि पुणेकरांनी दिलेले अर्ज असतील किंवा मोर्चे काढलेले असतील, तर ह्याच्यामध्ये पोलीस कुठेही त्याचा तपास करत नाहीये. जो तक्रार द्यायला जातो त्याच्यावर गुन्हे दाखल करतात. म्हणजे पैशाचा प्रभाव पबचा इतका प्रचंड आहे की त्याच्यामुळे पुणेकर आता चिंता आहे पुणेकरांना की आम्ही या पुण्यात राहायचं का नाही, अशी परिस्थिती आहे. आणि पबमध्ये आणि ही जी अगरवाल फॅमिली ही गुन्हेगार फॅमिली आहे, यांचे जरी भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांबरोबर फोटो दिसत आहेत, पण त्यांचा व्यवसायापासनं, त्यांच्या वागणुकीपासनं अनेक प्रकारच्या तक्रारी असताना पोलीस खातं खरेदी करून, विविध संस्था खरेदी करून ते आपलं सगळं वैभव निर्माण करताना सगळ्यांना तोशीच देऊन हे कुटुंब मोठं झाले. यांची खऱ्या अर्थानं एखाद्या पोलीस न्यायमूर्तीमार्फत किंवा एखाद्या त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांच्या उद्योगांपासून तर आतापर्यंत सगळी त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि या चौकशीमध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे ह्या कुटुंबाने केलेले गैरव्यवहार समोर येतील.
एक पुणेकर म्हणून जे निष्पाप बळी गेले दोघांचे, त्यांच्या घरच्याशी तुमचा काही संपर्क झाला किंवा तुम्ही काही तसा प्रयत्न केला त्या दोघांच्या आई वडिलांशी बोलण्याचा?
मी त्यांच्या घरचे पत्ते सकाळीच काढलेले आहेत, नंबर काढलेले आहेत. माझ्या मित्राला सांगितलंय की तुम्ही त्या दोघांच्या घरचं पत्ते काढा, 1-2 दिवसात मी त्यांच्या घरी पोहोचणार आहे आणि मी तशी तयारी केलेली आहे, मी त्यांच्या घरी पोहोचणार आहे.
आणि पुणे पोलीस आयुक्त जे सांगतायत की ते अगदी कर्तव्य बजावण्यात कुठेही चुकत नाहीयेत, ते काटेकोरपणे पुण्याचं रक्षण करतायत, त्यांचा तो दावा आहे, त्यावर तुमचं म्हणणं काय?
जे पब आज महानगरपालिकेने पाडले ते पब यांनी चालू ठेवले म्हणजे बेकायदेशीर होते आणि बेकायदेशीर धंदा करायला हेच पुढे नेतात ना लोकांना, पब चालकांना. आता त्यांनी जे काय सांगितलं हेच आपण ठरवायचं, ते किती खरं बोलतात आणि खोटं बोलतात. ते त्यांची बाजू मांडतात, आपण आपली बाजू मांडतो. जे बेकायदेशीर पब आहेत ते चालतात कसे? एक्साईजचे अधिकारी करतात काय, पोलीस करतात काय? म्हणजे याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार आहे, पाकिट संस्कृती वाढलेली आहे आणि पोलिसांमध्ये पैसे घेणारी साखळी आहे आणि ते पोलिसांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. हे काही लपून राहिलेलं नाही आणि त्यांनी किती आरसा त्यांनी आपल्या समोर दाखवला तर त्या आरशाचा पारा गेलेला आहे, त्यामुळे त्या आरसा तर काही दिसणार नाही. याच्यामध्ये डिफॉल्टर पोलीस आयुक्तांची पहिली बदली केली पाहिजे पुण्यातनं.
ते आल्यानंतर हे सगळे उद्योग जास्ती जोरात चालू झाले. आणि एखादा पब बंद पडला आणि चालू करायचा तर डबल हप्ता चालू होतो त्यांचा, आणि त्या डबल हप्त्यामुळे ते वाटच बघतात कधी कोण बंद करतात आणि आम्ही परत कसं चालू करतो. तर ह्या सगळ्या प्रकारामध्ये पोलिसांची चूक आहे आणि या चुकीची कुठली भरपाई त्यांनी काय बोललं तर ती होणार नाही. पुणेकरांना लागलेला डाग हा काय पुसणार नाही. गृहमंत्र्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. एक पुणेकर म्हणून त्यांना विनंती करतो. आणि याच्यामध्ये ज्या पद्धतीनं हे सगळं प्रकरण हाताळलं याच्यामध्ये सक्षम चुका आहेत आणि ह्या चुका करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि मग त्याची चौकशी केली पाहिजे. तर आणि तरच ह्याच्यामध्ये त्या मृत व्यक्तींच्या कुटुंबाला न्याय मिळेल, नाही तर ह्याच्यामध्ये न्याय काय मिळणार नाही. हे असंच प्रकरण राहील आणि एक दिवस ते कोणाला दिसणार नाही. आणि जी कुटुंब उद्ध्वस्त झालेत याची जबाबदारी पुणे पोलीस आयुक्तांची आणि हे पाप पुणे पोलीस आयुक्तांनी करू नये ही माझी त्यांनाही विनंती.
येस, Ravindra Dhangekar, तुम्ही वेळात वेळ काढून या चर्चेमध्ये सहभागी झालात, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.